हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर.
मंडळी, आज आहे सोमवती अमावस्या. खरं तर कुठलीही अमावस्या असो, कुठल्याही अमावस्येचा दिवस हा पितरांच्या सेवेसाठी उत्तम दिवस असतो. पितरांची सेवा करण्यासाठी एक चांगला दिवस असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करावायचा एक उपाय सांगणार आहे. तर तो उपाय काय आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा उपाय ज्यांना मासिक पाळी असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर अशा लोकांना हा उपाय करता येणार नाहीये. हा उपाय आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळात, मग आपण तो संध्याकाळी 6 वाजता करू शकतो, 7 वाजता करू शकतो, अगदी रात्रीचे 9 वाजेपर्यंत हा उपाय आपण करू शकतो. फार रात्री 10 आणि 12 वाजेला हा उपाय करायचा नाही. संध्याकाळी 6 म्हणजे दिवे लागणीचा जो वेळ असतो त्या वेळेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत आपल्याला शक्य होईल तेव्हा आपण हा उपाय नक्की करायचा आहे. त्यासाठी आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. आपण ज्या भांड्यामध्ये नेहमी कापूर जाळतो त्या भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. एखादा चमचाभर तांदूळ, तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता. त्यानंतर त्या तांदळावरती आपल्याला कमीत कमी 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. तुम्ही 5 ठेवू शकतात, 10 ठेवू शकतात, पण कमीत कमी 2 कापराच्या वड्या आपल्याला ठेवायच्या आहे. आणि संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आपल्याला ही तांदळाची वाटी किंवा आपण ज्या भांड्यामध्ये कापूर जाळतो ते भांडं आपल्याला तिथे ठेवायचं आहे. डाव्या, उजव्या किंवा दरवाजाच्या मध्यभागी असं कुठेही तुम्ही हे भांडं ठेवू शकता. मध्यभागी ठेवल्यानंतर आपल्याला ते कापूर प्रज्वलित करायचे आहे. कापूर प्रज्वलित करत असताना आपल्याला ओम पितृदेवताय नमः किंवा आपल्या पितरांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. संपूर्ण कापूर जळेपर्यंत आपल्याला पितरांचं स्मरण करायचं आहे, कारण हे कापूर आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ जाळत आहोत. संपूर्ण कापूर जळेपर्यंत आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप आपल्याला सुरू ठेवायचा आहे. जेव्हा संपूर्ण कापूर जळून जाईल त्यातील, त्यानंतर जी काही तांदळाचे दाणे शिल्लक राहतील ती वाटी आपण तशीच तिथे ठेवायची आहे. थोडंसं हवं तर तुम्ही दरवाजातून बाजूला उचलून ठेवायचे आहे, कारण त्याला कोणाचाही पाय लागणार नाही, लात लागणार नाही. बाजूला करून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्या वाटीतील जे तांदळाचे दाणे शिल्लक राहिलेले आहे ते तुम्ही पशुपक्ष्यांना खायला घालू शकतात. कोणी कोणी म्हणेल ही वाटी उचलून घरामध्ये घ्यायची का, तर नाही, ती वाटी तशीच बाहेर ठेवायची, थोडीशी बाजूला करून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दाणे तुम्ही पक्ष्यांना खायला घालून द्यायचे आणि नंतर मग तुम्ही वाटी घरात घेऊ शकतात. तर बऱ्याच महिला हा उपाय प्रत्येक अमावस्येला करतात, कारण प्रत्येक अमावस्याची तिथी जी असते ती पितरांची सेवा करण्यासाठी एक उत्तम तिथी असते. जर आपल्या घरात पितृदोष असेल तर आज संध्याकाळी हा उपाय नक्की करा.
कारण आजची अमावस्या खूप खास आहे. आज एकतर सोमवती अमावस्या आहे, त्याचबरोबर श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे बैलपोळ्याचा दिवस अर्थात पिठोरी अमावस्येचा दिवस आहे.
त्यामुळे ज्यांच्या घरात पितृदोष असेल, ज्यांच्या घरात पैसा टिकत नसेल, सतत कोणीतरी आजारी पडत असेल किंवा खूप पैसे येत आहे पण जाण्याचे मार्ग ठरलेले आहेत किंवा काहींची आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल किंवा मग मनासारखी नोकरी मिळत नसेल, तर ही सर्व लक्षणे पितृदोष असल्यावरती आढळून येतात. त्यामुळे ज्यांच्या घरात अशी लक्षणे आढळून येतात त्यांनी आज संध्याकाळी हा उपाय करायला हरकत नाही. आज त्यातली त्यात पाचवा श्रावणी सोमवार देखील आहे, म्हणजे दुग्ध शर्करा योग जुळून आलेला आहे. पितृदोष घालवण्यासाठी उपाय करण्यासाठी आज उत्तम दिवस आहे. त्यामुळे आज संध्याकाळी नक्कीच हा कापराचा उपाय करा. तुम्ही
तिथे कापूर जाळणार आहात दरवाजात, तर मग तिथेच बसून तुम्ही पितरांचं स्मरण केलं, पितरांचा जप केला तरीही चालेल किंवा घरात आपल्या देवघरासमोर बसून केला तरीही चालेल. शक्यतो दरवाजात बसूनच करा, म्हणजे तुमचं लक्ष राहील कापूर पूर्ण जळतोय की नाही जळत आहे.
बघा, आपण आपल्या कुलदेवाची सेवा करतो, कुलदेवीची सेवा करतो, कुळाचार करतो, वेळोवेळी आपण कुलदेवांच्या कुलदेवीच्या दर्शनाला देखील जात असतो. पण आपण जर पितरांची सेवा केली नाही, पितरांचं कधी स्मरण केलं नाही तर आपल्याला खूप शारीरिक आणि मानसिक कष्ट सोसावे लागतात, भोगावे लागतात. हा बऱ्याच लोकांचा अनुभव देखील असेल. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिवशंकरासोबत माता पार्वतीची देखील पूजा करायची असते. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देखील हा एक उत्तम दिवस असतो. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची देखील पूजा सोमवती अमावस्येच्या दिवशी करायची असते. पितरांची सेवा तर आपल्याला या दिवशी करायच्याच आहे. जो काही अमावस्येचा दिवस असतो, नुसती सोमवती अमावस्याच नाही तर इतर कोणतीही अमावस्या असेल तर त्या अमावस्येच्या दिवशी घरातील जी काही नकारात्मक शक्ती असते ती घराबाहेर काढण्यासाठी एक चांगला दिवस असतो. त्यामुळे या दिवशी आपल्या घरातील स्वच्छतेची कामं महिलांनी आवर्जून करावी. आपल्या घरात जाळे जळमटं झालेले असतील तर ती जाळे जळमटं अमावस्येच्या दिवशी जरूर घराबाहेर काढून टाकावी. म्हणजे आपल्या घरात जी काही निगेटिव्हिटी असते, नकारात्मक शक्ती असते ती आपल्या घराबाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश आपल्या घरामध्ये येतो. म्हणजे आपल्या घरात जर कुटुंबात वादविवाद असतील तर ते वादविवाद होत नाही, कुटुंबात कलह होत नाही. कुटुंबातील कोणी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीचा आजारपण देखील दूर व्हायला मदत होते. अमावस्येच्या दिवशी खूप सारे उपाय केले जातात, पितृदोष मुक्तीसाठी केले जातात किंवा आपल्या घराला काही दोष लागलेला असेल, नजर दोष असेल तर ते दूर करण्यासाठी देखील अमावस्येच्या दिवशी अनेक उपाय केले जातात. तुम्ही अमावस्येच्या दिवशी आपल्या मुख्य दरवाजाजवळ कोहळ्याचं फळ देखील बांधू शकतात. त्यामुळे आपल्या घराला जर वाईट नजर लागलेली असेल, नजर दोष झालेला असेल तर तो नजर दोष नाहीसा करण्यासाठी हे कोहळ्याचं फळ बरेच लोक आपल्या घरात बांधता. अमावस्येच्या दिवशी हे फळ बांधलं जातं. तर कोहळ्याचं फळ नक्की कसं बांधायचं, बांधण्यापूर्वी त्याची पूजा कशी करायची याबद्दलची देखील सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तुम्ही नारळाचा उतारा करू शकता. आपल्या घरावरून जर घरात कोणी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, घरातील लहान बाळ सारखं चिडचिड करत असेल तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी नारळाचा उतारा देखील आवर्जून करू शकता. पितृदोष मुक्तीसाठी तुम्ही दही भाताचा उपाय देखील आज अमावस्येच्या दिवशी करू शकता. तर तो दही भाताचा उपाय कसा करायचा त्या व्हिडिओची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. व्हिडिओ बघून तुम्ही दही भाताचा उपाय देखील नक्की करू शकता. आज जर सोमवती अमावस्या आहे तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मीचा आवडता पदार्थ म्हणजे खिरेचा नैवेद्य बनवायचा आहे. त्याचबरोबर पितरांना प्रसन्न करण्यासाठी देखील आपल्याला खीर बनवायची आहे किंवा तुम्ही दही भात बनवला तरीही चालेल. खीर बनवताना आपण ज्याप्रमाणे पितरांना भात शिजवून भाताची खीर बनवतो त्या तशीच खीर आपल्याला बनवायची आहे आणि ती खीर आपल्याला घराच्या छतावरती ठेवायची आहे. साधारणतः तुम्ही दुपारी 12 नंतर हा उपाय करू शकता. घराच्या छतावरती खीर ठेवली म्हणजे कावळा किंवा इतर कोणताही पक्षी ती खीर खाईल. कावळ्याने खाल्ली तर अतिउत्तम. आपल्या घराच्या दरवाजात जर गाय येत असेल तर तुम्ही त्या गाईला ताजी पोळी देखील जरूर खाऊ घालायची आहे. कुत्र्याला देखील अन्न खाऊ घालायचं आहे, कारण आपले जे काही पूर्वज असतात ते पूर्वज गाय, कुत्रा, कावळा यांच्या रूपात जमिनीवर फिरत असतात. म्हणून आपण त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी, पितृ आपल्यावर नाराज होऊ नये यासाठी आपण अमावस्येच्या दिवशी किंवा दररोज जरी तुम्ही गाईला, कावळ्याला, कुत्र्याला अन्न खाऊ घातलं तर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न राहतात, आपल्याला ते आशीर्वाद देत असतात. अशी मान्यता आहे की सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण पितरांना प्रसन्न करण्यासाठी, पितरांना शांत करण्यासाठी उपाय केले तर आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि आपली जीवनामध्ये प्रगती देखील होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंडदानाला देखील खूप महत्त्व आहे. काही कारणास्तव जर आपल्या पितरांचं पिंडदान करायचं आपल्याकडून राहिलेलं असेल तर आज सोमवती अमावस्येचा उत्तम दिवस आहे. या अमावस्येच्या दिवशी आपण पिंडदानाचा विधी आवर्जून करून घ्यावा. त्यामुळे पितरांचा अतृप्त जो आत्मा असतो तो संतुष्ट होतो आणि आपल्या घराला लागलेला पितृदोष हळूहळू नाहीसा व्हायला मदत होते. त्याचबरोबर आजच्या दिवशी आपण यथाशक्ती दान देखील करायचं आहे. दिवसभरात आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण दान जरूर करायचं आहे. मग तुम्ही तीळ दान करू शकता, तांदूळ करू शकता, दूध दान करू शकता किंवा मग तुमच्या परीने, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला जे काही दान करता येईल ते दान फक्त आपण मोकळ्या मनाने करायचं आहे. कारण दान केलेलं कधीही कमी होत नाही. दान केल्याने आपल्याला कसलीही कमी पडत नाही, उलट आपल्याला ते डबल मिळत असतं. त्यामुळे दान करताना नेहमी मोकळ्या आणि सढळ हाताने ते दान करायचं असतं. तर अशा पद्धतीने आज सोमवती अमावस्येचा दिवस आहे. आपल्याला संध्याकाळी कापूर जाळायचा आहे, कापूर केव्हा जाळायचा, कापूर जाळत असताना कोणता मंत्र म्हणायचा याबद्दलची देखील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी आज संध्याकाळी तो उपाय नक्की करा. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.